जय श्रीराम. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र जन्मस्थान सुप्रीम कोर्टाने आपल्याला दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी रामजन्मभूमीवर भव्य देऊळ बांधायचं काम सुरू आहे. दिनांक बावीस तारखेला देवाची प्राणप्रतिष्ठा होत आहे. प्रभू रामचंद्रांनी रामराज्य असताना त्यांनी सर्व जाती धर्म, सर्व गरीब श्रीमंत सगळ्यांना समान न्याय देऊन एकही माणूस असंतुष्ट त्यांच्या राज्यात राहिला नव्हता. त्याचप्रमाणे आपणही प्रभू रामचंद्राच्या अनुयायी, त्यांचे भक्त म्हणून सर्वांना संघ घेऊन जायला पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. आपला देश हा एकत्र राहिला पाहिजे, आपला देश वाढला पाहिजे. प्रभू रामचंद्राची आपल्या देशावर अनंत कृपा होती, आहे व राहील. आणि या संधीचा सगळ्यांनी लाभ घ्या. टी व्हीवर सगळ्यांनी तो सोहळा पहा आणि कुठेही गडबड होऊन देऊ नका. तसेच राम राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठाच्या हिशोबाने लोणावळ्यामध्ये भव्य रॅलीचं आयोजन होत आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी त्यात सहभाग घ्या आणि राममय होऊन जा. जय श्रीराम, जय हनुमान.
जय राम राम श्री राम.